आम्ही आलो ह्या आरोहीला शाळेत पाठवायला. तर हे लोखंडे साहेब आहेत. लोखंडे साहेबाला आरोही या शाळेत पाठवू वाटत नाही. काय झालं हो? त्यांचा मूड खूप खराब झाला आहे. त्यांना आज शाळेत पाठवू वाटत नाही आरोहीला. काय होतंय? काय होतंय? पाठवू वाटा नाही?
कर म्हणा.
तिथं शाळा कशी होती आपली? कर म्हणा. लोखंडे साहेबाला शाळेत पाठवले आरोहीला म्हणून. आरोहीला पण आज नगं वाटायले पहिल्यांदा, कारण का तिच्या मैत्रिणी वगैरे कुठं नाही तिथं. मैत्रिणी सगळ्या मैत्रिणी सगळ्या तिकडंच आहेत तिच्या.
जायचं म्हणली होती ती मला शाळेत.
चला मग तुम्हाला मी दाखवते फायनली आमच्या आरोहीची शाळा. चला चला ना.
चला पुढं.
हे बघा, आमच्या आरोहीची शाळा आहे. तुम्हाला मी दाखवते. ही गेट आहे, इथून आतमध्ये एंट्री झाली का दिवसभर गेट लावलेलं असते. चला मग दाखवते तुम्हाला लोकांनी. हे मुलांना खेळायला आहे. पाऊस असल्यामुळे खूप चिकचिक झाली. ही दोन मजली शाळा आहे आमच्या आरोहीची, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केळगाव, ताखेडजी, पुणे. हे दुसरा वर्ग आहे. आरोही आमची त्याला फर्स्ट सेकंड वर्गात आहे. ते बघा, त्या उभ्या राहिल्यात का तिथं. हे खूप म्हणजे भारी आहे. चिकचिकमुळं वर नेले तो मुलं. इथं चिकचिक आहे, त्यामुळे वर नेले. प्रार्थना तिथं वर चालू आहे, कारण का खूप चिकचिक आणि पाऊस आहे, त्याच्यामुळे वर नेलेत. हे आहे आमच्या आरोहीची शाळा आता नवीन, कारण का तिला पण
मला शाळेचं सिस्टम लय आवडला हो एकदम. म्हणजे ग्रामपंचायतीवरी दोन मजली शाळा काढलेली.
हां.
ग्रामपंचायतीवर दोन मजली शाळेत वरी प्रार्थनेला.
हां, खूप भारी आहे ना? खूप भारी आहे ना?
हम्म.
तुम्हाला शाळा आवडली? शिस्त पण खूप भारी आहे बरं का शाळेत.
आवडली ना.
आम्हाला आज हे झालं, शिस्त खूप भारी आहे. मेन ऑफिस आहे हे, मेन ऑफिस आहे ना हे? हे मेन ऑफिस आहे.
मुख्याध्यापक कार्यालय.
हे एक वर्ग आहे आणि फर्स्ट गेटच्या समोर तर ते आता मुलगी गेली का तेव्हा आमच्या आरोहीचा वर्ग आहे. चला मग, आरोही गेली वही प्रार्थनाला आपण बघू.
अरे बघ, ही नदीला किती पाणी आलं हे बघ. ए दाखव की तिला वरी उचलून. हा बघ बघ,
घाण आहे पुढं.
हे काय तुला दिसा ना का?
चला चला ना, वर्ग भरला ना. चला ना, वर्ग भरला ना.
कर्मा नाही मला. आरू चालली शाळेत ती.
ए, काय? ए, इकडं हो.
आरू आरू शाळेत चालली ती, कर्मा नाही मला.
कर ना, रडा मग थोडं.
हम्म.
काय संध्याकाळी येणार नाही काय घरी? ठेवा मग, घरी बसून घ्या. इकडं तर सगळं सिटी नाही हो ही. तुझ्या पप्पाला कर म्हणायचं. कपडे इथं मिस मारते आरोही. हा, शांत बसायचं न, हात पाय घाण करायचे नाहीत, काय नाहीत. हा, कपडे घाण करायचे नाही हा.
1 2 3 स्टार्ट.
अयो अहो पडन ना. काय खेळ आहे असला. चला.
नाही नाही, पडत नाही ती.
घंटी वाजली. चला चला, वर्ग भरला. खूप उशिरा भरते हो शाळा पण, 10:30ला. आपल्या इकडे 9:30 10लाच भरते ना.
हम्म. चल आरू, हसायला लागलीस.
सापडला का वर्ग? सापडला का? हिला माहित नाही काय कुठे आहे? होय का?
पहिल्यांदा आली तिला काय माहिती.
चला. कुठे आहे खाली? बर बर, चला. आरू, आरू.
ए पिलो, बाहेरचं पाणी प्यायचं नाही, बॉटलमधलंच पाणी, डब्बा पूर्ण खा. काय?
डब्बा कुठे आहे तुझा?
हाय टिफिन बॅग.
डब्बा.
टिफिन आहे हा, घेऊन ये सगळं सामान, ठेवू नको.